यवतमाळच्या कामगार कार्यालयाकडून कामगार पेटीच्या वितरणात अनागोंदी कारभार सुरू असल्याने त्याचा प्रचंड त्रास लाभार्थ्यांना होत आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. 10 ते 12 तास महिलांना रांगेत उभे राहावे लागते. त्यामुळे तालुका स्तरावर पेटी वाटप करण्यात यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे संतोष ढवळे यांनी केली आहे. यवतमाळच्या कामगार कार्यालयाकडून कामगार पेटीच्या वितरणात अनागोंदी कारभार सुरू असल्याने त्यांचा प्रचंड त्रास लाभार्थ्यांना होत आहे. काही एजंट पैसे उकळण्यासाठी चुकीची माहिती पसरवित आहे. त्यामुळे कामगारांच्या पेटी मिळविण्यासाठी एकच गर्दी यवतमाळात उसळत आहे. लाभार्थ्यांना 12 ते 15 तास रांगेत उभे राहावे लागत असून त्यांच्यासाठी कुठलीही सुविधा नाही. यापूर्वी गर्दीमुळे चेंगराचेंगरी होऊनही उपाययोजना मात्र केल्या गेल्या नाही. जिल्ह्यात 1,08,926 बांधकाम कामगारांची नोंद करण्यात आली आहे. यातील 30,000 कामगारांना अद्यापपर्यंत पेट्या मिळायच्या आहेत. या पेट्या तालुक्याच्या वितरित कराव्या व महिलांची गैरसोय टाळावी अशी मागणी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे संतोष ढवळे यांनी केली आहे.
या MIDC लोहारामध्ये या ठिकाणी मला फोन आला, मी आलो इथे. जवळपास 1000-1500 महिला आणि 1000-2000 पुरुष या ठिकाणी जिल्ह्यातून या ठिकाणी पेट्याचं ऑनलाईन करासाठी आलेले आहे. आतमध्ये गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं का फक्त 3च कॉम्प्युटर या ठिकाणी आहे. एका कॉम्प्युटरला एका महिलाचं नोंदणी करत असताना, ऑनलाईन करत असताना त्याला 5 मिनिटं लागते आहे, ब्लडला 5 मिनिटं लागते आहे, 10 मिनिटं एका महिलाला लागल तर 3000 लोकांना किती लागल. हे राज्य आपल्या इथले जे पंकज आशी आहे त्यांना मी फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. राहुल कर्ण फोन उचलला नाही. या महिला साधारणतः 3 वाजतापासून या ठिकाणी आलेल्या आहे. यांना पिण्याला पाणी नाही आहे, खायला काही नाही आहे. अशा अवस्थेमध्ये कायदा सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे. माझ्यासमोर 2-3 महिला या ठिकाणी चक्कर येऊन पडल्या. याला जबाबदार कोण? एकीकडे राज्याचा मुख्यमंत्री लाडके बहीण म्हणून योजना काढते आणि या ठिकाणी लाडके बहिणीला जवळपास लाडक्या बहिणीची योजनेचा फायदा घेतला म्हणून जवळपास 5-5 घंट्यापासून या महिला या ठिकाणी रांगेत उभ्या आहे. हे म्हणजे शर्मीची बाबा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, देशाच्या प्रधानमंत्र्याला यांनी ताबडतोब या प्रश्नाला निकाल काढावा. आता मी राहुल काळेकडे चाललो आहे. मी पंकज काशियाला फोन केलेला आहे, त्या दोघांनी उचलला नाही. आणि म्हणून मला असं वाटते का या राज्यात हे दोघांनी भावना समजून घ्यावा, इथे यावं. त्याच्यासाठी मी त्यांना इथे दुःख आणण्यासाठी, दुःख पाहण्यासाठी इथे घेऊन येत आहे.
ठीक आहे, धन्यवाद.